जय श्रीकृष्ण माऊली. आज सावता महाराज समाधी सोहळा आहे. सावता महाराज कसे होते माहिती आपल्याला? ते कधी पंढरपूरला गेले नाही. जवळच पंढरपूर होतं अरण भेंडीवरून, तरी पण ते पंढरपूरला गेले नाही. ते आपल्या कामातच भगवंत शोधत होते. काय म्हणायचे माहितीये? कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, लसूण मिरची कोथिंबीरी अवघा झाला माझा हारी, लसूण मिरची कोथिंबीरी अवघा झाला माझा हारी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. ते असे दंग राहायचे, काम करण्यातच दंग राहायचे, पण त्याच्यात परमेश्वर शोधायचे. मन कुठे आहे? भगवंताकडे, आणि हात कामामध्ये. असं सावता महाराजाचं वर्तन होतं. मग एक दिवस काय झालं, पंढरपूर यात्रा आलेली होती कार्तिकी, आणि कुर्मदास चालले होते पंढरपूरला. त्यांना हात नाही पाय नाही, आणि कुर्मदासांनी संतांजवळ निरोप सांगितला होता का बाबा आता आम्ही येऊ शकत नाही, माझ्या देवालाच सांगा इथे यायला. मग देव देवाला समजलं कुर्मदासांनी बोलवलंय, म्हणून कुर्मदास लहुळ गावी पडलेले आहेत. आणि देव म्हणतात, नामदेवा ज्ञानदेवा बघा आपल्याला कुर्मदासाच्या भेटीला जायचं आहे, तर तुम्ही माझ्यासोबत चलावे. मग नाम आणि ज्ञान निघलेला आहे. तेवढ्यात सावता महाराजांचा मळा लागला. देव म्हणले तुम्ही इथेच थांबा, मी आत्ता, मला तहान लागली, मी आत्ता पाणी पिऊन येतो बघा. मग देव गेले सावत्या माळ्याकडे. अरे सावता सावता मला ना आत्ताच्या आत्ता लपव बघ, माझ्या माग दोन चोर लागलेत. सावता महाराज म्हणतात, देवा तुमच्या माग चोर लागलेत, कोणते चोर आहेत ते? अरे ज्ञान आणि नाम, मला लपव, लवकर लपव सावता. लप ना मग, केळीत लप. नाही नाही मी तिथे लपणार नाही. उसात लप. नाही मला ते ऊस लागतो, मी नाही लपत. मग कुठे लपतो? मेथीच्या भाजीत लपतोस तरी कुठे? अरे सांग, लप ना पटकन. अरे सावता, अरे घाई आहे रे, मला लवकर लपव.
सावता म्हणतो, देवा तुला लपायला जागा तरी कुठे देऊ सांग बरं. ज्ञान नाम तुला शोधून काढतं ना. हातात खुरप होतं, खुरप घेतलं आणि हृदय चिरलं आणि त्या हृदयात पांडुरंगाला बसवलं. आणि देव किती शहाणा आहे बघा, थोडासा पितांबर ठेवला ज्ञाला ज्ञानाला आणि नामाला ओळखण्यासाठी. मग ज्ञान आणि नाम म्हणते, अरे एवढा उशीर कसा लागतो देवाला, देव अजूक येत नाहीत. मग ज्ञान आणि नाम शोधत शोधत गेले सावत्याकडे. सावता महाराज, इथे देव आले होते का? सावता महाराज म्हणले, हा देव आले होते, पण ते तुम्ही शोधा कुठे आहेत ते. सावता महाराज हृदयात देवाला ठेवलेला आहे आणि ज्ञान आणि नाम देवाला शोधतय. ज्ञान शोधतय, ज्ञान म्हणते मी लय मोठा आणि नाम म्हणते मी का, मी देवाचं नाम घेतो. शोधतात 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 कुठे सापडत नाही. केळीत बघितलं, उसात बघितलं, मेथीत बघितलं, वांग्यात बघितलं, भेंडीत बघितलं, सगळीकडे बघितलं, पण देव सापडला नाही. आणि मग त्या सावत्याच्या पोटाच्या तिथं थोडासा पितांबर दिसला. हा, इथे लपवलंस काय सावता? तू हृदयात लपवलंस देवाला, पोट फाडून हृदय फाडलंस खुरप्यानं आणि त्याच्यात लपवलंस. धन्य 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 आहे सावता, खरोखर तुझी धन्यता काय सांगावी धन्यता. नामदेव महाराज तर त्यांनी अभंगच लिहिला, धन्य ते अरण रतनाची खान, जन्मला निदान सावता तो. अरणगाव धन्य धन्य आहे, तिथे रत्नाची खान आहे आणि तिथे सावता महाराजाचा जन्म झालेला आहे. जन्मला निधान सावता तो, सावता सागर प्रेमाचे आगर. काय प्रेम म्हणावं, स्वतःच्या हृदयात देवाला लपवलं. सावता सागर प्रेमाचे आगर, धरिला अवतार माळ्या घरी. माळ्याच्या घरात अवतार धरला आणि सगळं धन्यता करून ठेवली. धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, साठविला दाता त्रिलोक्याचा. नामा म्हणे ह्यांचा सुफळ जन्म झाला, वंश उद्धारिला माळियाचा. नामदेव महाराज म्हणतात, सावता महाराज तुमच्या पाया पडणं खूप महत्वाचं आहे हो. खरोखर तुमच्यासारखे संत असावेत. तुम्ही संसारात राहून पण परमार्थ करून दाखवलाय, देवाला तुम्ही हृदयात लपवलं. धन्य धन्य तुम्ही माळ्याचा वंश उद्धार केला आणि तुमचे माता पिता तर खूप धन्य आहेत. मात्या पित्याला धन्यता दिली नामदेव महाराजांनी. असा हिरा ज्याच्या पोटी जन्मतो ना, त्याचे माता पिता खरंच भाग्यवान आहेत का सावत्या महाराजासारखे संत त्यांच्या पोटी येतात. म्हणून नामदेव महाराज म्हणतात, धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, साठविला दाता त्रिलोक्यांचा.